कराड नगर परिषदेने आज अतिक्रमण हटाव मोहीम अंतर्गत कराड बस स्थानक तसेच मार्केट यार्ड परिसरात मोहीम राबवली. आज सकाळपासूनच ही मोहीम राबवण्यात आली. आत्तापर्यंत 40 हातगाडे सध्या कराड नगर परिषदेने ताब्यात घेतलेत. एकूणच कराड येथील रहदारीच्या रस्त्यावर अतिक्रमण केलेले गाडे तसेच वाहतुकीला अडथळा ठरणारे गाडे सध्या हटवण्यात आलेत. आपण दृश्य ही सध्या मार्केट परिसरातली पाहताय की कशा पद्धतीने वाहतुकीला अडथळा ठरणारी हातगाडी जी असतील किंवा छोटे व्यावसायिकांनी थाटलेली दुकाने असतील, ती सध्या हटवण्यात आलेत. कराड शहरात मोठ्या प्रमाणात सध्या ठिकठिकाणी टपऱ्या आणि त्या टपऱ्यातून चालणारे अवैधरित्या जे व्यवसाय आहेत, ह्याला कुठेतरी आता आळा बसणार आहे. मार्केट परिसरातली सध्या आपण दृश्य पाहत आहे.